नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र Sahitya Parishad Pune शाखा Damaji Nagar यांच्या वतीने वीस पासून म्हणजे दोन हजार वीस पासून विविध साहित्यकृतींना पुरस्कार देऊन गौरवलं जातं. कोणत्या कालावधीचे पुस्तकं यांनी मागवलेत या वर्षासाठी, तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले पुस्तकच या पुरस्काराला पात्र असणार आहेत. पुरस्कारांचं स्वरूप काय आहे? स्मृतिचिन्ह, गौरवपत्र आणि रोख रक्कम असं या पुरस्कारांचं स्वरूप असेल. पुर पुस्तकाची पहिलीच आवृत्ती असावी ही यांची अट आहे की पुस्तकाची पहिलीच आवृत्ती असावी. साहित्यिकांनी किंवा प्रकाशकांनी केव्हापर्यंत पुस्तकं पाठवायचे आहेत, तर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पुस्तकं पाठवायचे आहेत. दोन प्रती, किती प्रती पाठवायचे आहेत, तर दोन प्रती, लेखक परिचय आणि दोन छायाचित्र असं सोबत पाठवायचं आहे. पुस्तकांच्या दोन प्रती, लेखक परिचय म्हणजे आपला परिचय आणि दोन छायाचित्र आपली पाठवायची आहेत. कुठे पाठवायचे आहेत त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अधिक माहितीसाठी जो संपर्क नंबर आहे, संपर्क क्रमांक जो आहे म्हणजे मोबाईल नंबर, तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर अजून यांची अट अशी आहे की पुरस्कारासाठी परीक्षकांनी केलेली निवड ही अंतिम आणि बंधनकारक असेल. ते जेही ज्यांनाही पुरस्कार देतील ते आपल्याला मान्य करावं लागेल आणि पुरस्कार वितरण समारंभपूर्वक होईल, समारंभपूर्वक होईल. तर अशी माहिती मसाप दामाजीनगरचे सचिव द्वय संभाजी सलगर आणि लहू ढगे यांनी केलेलं आहे. आणि हे पूर्ण आवाहन जे केलेलं आहे, पुस्तकं पाठवण्याचं आवाहन, हे मसाप Damaji Nagar शाखेचे कार्याध्यक्ष दिगंबर भगरे यांनी केलेलं आहे. तर या पुरस्कारासाठी यांनी सर्व प्रकारचे पुरस्क पुरस्कार पुस्तकं मागवले आहेत, अनुवादित सोडून.
तर अनुवादित सोडून सगळ्या कोणत्याही प्रकारचं आपलं पुस्तक असेल तर आपण पाठवू शकतो. आणि जर आपल्या मनात याबद्दल काही शंका असेल किंवा प्रश्न असतील की हे चालेल की नाही, ते चालेल की नाही वगैरे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉल करून आपलं शंका निरसन करून मग पुस्तकं पाठवावी. दोन प्रती, लेखक परिचय आणि दोन छायाचित्र. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. पुन्हा भेटूया. खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.